सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे आणि असं म्हटलं जातं की चातुर्मासात भगवान श्रीहरी विष्णू जे आपल्या पूर्ण सृष्टीचे पालन करतायत हे निद्रावस्थेत जातात. त्यामुळे आपण भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चा करायला हवी. असं तर आपण बाराही महिने भगवान श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो, पण ह्या चातुर्मासाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे ह्या दिवशी ह्या चार महिन्यात आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा ही आवर्जून केलीच पाहिजेत, सेवा ही केलीच पाहिजेत. म्हटलं जातं की हे चार महिने जसे आता बघा श्रावणात आपण श्री शंकरांची पूजा करत असतो, त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करत असतो, नंतर आपण पितरांची पूजा करत असतो, त्यानंतर आपण नवदुर्गा म्हणजे माता आई जगदंबेची आपण पूजा करत असतो आणि त्यानंतर दिवाळी म्हणजे माता लक्ष्मीची. म्हणजे आपण चातुर्मासात हे सगळं ह्या सगळ्या पूजाविधी करत असतो आणि नंतर देव उठणे एकादशीसुद्धा येत असते, म्हणजे ज्या वेळेला आपण पुन्हा भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करत असतो. तर बघा ह्या चार महिन्यात एकच म्हटलं जातं की ज्या वेळेला शेतकरी आपल्या शेतात काम करत असतो, म्हणजे चार महिने शेतकऱ्याला देव काम करण्यासाठी भरपूर सारा पाऊस देत असतो. असं वि असं एक वातावरण तयार झालेलं असतं. ज्या वेळेला आपण एखादी वस्तू म्हणजे आपण घरातलं एकही बी बाहेर फेकली तर ती बाहेर फटकन त्या बी रुजून येतात. असा म्हणजे हा वातावरण असतो जो पावसाळ्याचं वातावरण म्हटलं जातं. आणि ह्या पावसातच आपला शेतकरी शेतात कष्ट करून आणि त्यानंतर त्याला धान्य येत असतं आणि त्यानंतर शेतकरी देवांना सांगत असतो की हे जे सगळं मला ह्या चार महिन्यात जे काही मी शेतात उगवलं आहे, ज्या जे मला काही मिळालं आहे ते सगळी तुमची कृपा आहे. त्यावेळेला भगवान श्री हरिविष्णू सांगतात की नाही, मी तर निद्रावस्थेत होतो आणि ही तू ही तू मेहनत केलेली आहे आणि हे सगळं तुझंच आहे. तर बघा अशी ही छोटीशी मी तुम्हाला कथा सांगितली, परंतु भगवान श्री हरिविष्णू काही कुठलेच देवता कधीही निद्रावस्थेत जाऊ शकत नाही, पण हे म्हटलं जातं म्हणून मी तुम्हाला म्हणते, ज्या वेळेला आपलं हृदय, आपलं शरीर, आपण आपलं देव प्रत्येक श्वासाश्वासात आपल्या देव आहे, अंशांशात देव आहे आणि दे जर का देव झोपी गेलं तर आपलं काय होईल, ही एक तुम्हाला गोष्ट सांगते. तर देव कधीही झोपी जात नाही, परंतु ही जी पूजा आहे ही आपल्याला करायची आहे असं म्हटलं जातं. आणि हे जे चार महिने आपण पूजा करत असतो चातुर्मासात, ते प्रत्येक देवी देवता आपला आपला, जसं आपण म्हणतो ना हे डिपार्टमेंट कोणाचं आहे, हे डिपार्टमेंट कोणाचं आहे, तसे चार महिने प्रत्येक देव वेगवेगळे सांभाळत असतात. तर बघा ही जी थोडी छोटीशी मी कथा सांगितली जी मला माहिती होती, चुकलं असेल तर नक्कीच माफ करा. तर बघा आपण विषयाकडे वळूया. विषय असा आहे की आपल्याला चातुर्मासात कुठला असा एक कुठली अशी एक सेवा आहे जी आवर्जून केलीच पाहिजे, जी भगवान श्रीहरी विष्णूंसाठी आहे. आता या चातुर्मासात आपल्याला रोजच्या रोज सकाळी, आता जर तुमच्याकडे बाळकृष्णांची मूर्ती असेल तर तुम्ही रोजच्या रोज अभिषेकसुद्धा घालू शकता आणि अभिषेक घातल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येक एक एक तुळशीचं पान घ्यायचं हातात आणि प्रत्येक पानातनं तुम्हाला पान चरणावर ठेवायचं, भगवान श्रीहरी विष्णूंच्या किंवा बाळकृष्णाच्या मूर्त मूर्तीजवळ ठेवायचं आणि तुम्हाला विष्णू सहस्रनामावली म्हणजे बघा त्याच्यात हजार नावं आहेत भगवान श्रीहरी विष्णूंची. प्रत्येक नाव घेतल्याच्या नंतर तुम्हाला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि तुळशीपत्र जर तुमच्याकडे इतके नसतील किंवा तुम्हाला नामावली वाचायला जमत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय हे प्रत्येक पान ठेवताना, तुळशीपत्र ठेवताना तुम्हाला मंत्र बोलायचं आहे. नसेलच जमत तर तुम्ही म्हणजे तुम्हाला एक हजार पानं नाही मिळाली, एक एक काहीच पा पानं मिळाली, प्रत्येक पान भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणावर ठेवायचा, एक नाव म्हणायचं, पुन्हा तो पान उचलायचा, पुन्हा तोच पान अर्पण करायचा. असं करत करत तुम्ही एक हजार वेळेला नामावली बोलू शकता किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप पठण करू शकता. आता तुम्हाला अशी एक दुसरी सेवा आहे जी करायची आहे, सगळ्यात महत्त्वाची आणि प्रभावी अशी अशी सेवा आहे जी म्हणजे vishusahstrnaam. हे vishusahstrnaam व्यवस्थितपणे तुम्हाला रोज सकाळी म्हणायचं आहे. आता हे मोठं आहे, जर का तुम्हाला म्हणता येईल तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही मोबाईलवर तरी रोजच्या रोज हे चालू करा. बघा नक्की ही सेवा तुम्ही प्रत्येकाने करा, कारण भगवान श्री हरिविष्णू जरी का निद्रावस्थेत असले तरी पण त्यांचा जास्तीत जास्त वास आपल्या पृथ्वीतळावर ह्या चार महिन्यांसाठी असतो. त्यामुळे ही सेवा ही झालीच पाहिजे. भगवान श्री हरिविष्णूंची ही सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे. काही न मागता सगळं काही आपल्याला देण्याची ताकद ह्या भगवान श्री हरिविष्णूंच्या सेवेमध्ये आहे. आणि तुम्हाला जमलं असे जमलंच तर तुम्ही कर्जमुक्तीसाठी व्यंकटेश स्तोत्राची सेवा रात्री बारा वाजता करू शकता. ही चाळीस दिवसांची सेवा आहे. अटी नियम सगळे तुम्हाला लागू राहतील. तर हा जो व्हिडिओ आहे हा ज्यांना कुणाला हवा असेल नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.